तर एनडीएला प्रचंड बहुमत मिळालेलं आहे आणि महाराष्ट्राप्रमाणेच बिहारचेही विधानसभेचे निकाल आता हाती आलेले आहेत. आपण पाहतोय यामध्ये बिहारमध्ये पुन्हा एकदा पंतप्रधान मोदींचा करिश्मा पाहायला मिळालाय. निकालाची वैशिष्ट्ये आपण पाहूयात. बिहारमध्ये महाराष्ट्राप्रमाणेच लाडक्या बहिणी एनडीएच्या बाजूने उभ्या राहिल्या. निवडणुकीआधी 1 कोटी 30 लाख महिलांच्या खात्यांमध्ये प्रत्येकी 10,000 जमा झाले. त्यामुळे विकासाचा नारा बिहारच्या जातीय समीकरणावर चांगलाच भारी पडला. 100हून अधिक बंडखोरांना शहांनी स्वतः भेटून शांत केलं, त्याचाही एक परिणाम पाहायला मिळतोय. तर प्रत्येक जिल्ह्याच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत अमित शहांनी बैठका घेतल्या. महाराष्ट्राप्रमाणेच बिहारमध्ये या लाडक्या बहिणी एनडीएच्या बाजूने उभे राहिल्यामुळे हा निकाल भाजपच्या एनडीएच्या बाजूने लागला. तर आज संध्याकाळी पंतप्रधान मोदी भाजप मुख्यालयामध्ये जाणार आहेत. भाजप मुख्यालयात कार्यकर्त्यांना ते संबोधित करणार आहेत. आज एनडीएनं जो घवघवीत विजय मिळवलेला आहे त्या पार्श्वभूमीवर मोदी आता काय बोलतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. भाजप मुख्यालयात संध्याकाळी ते कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत. तर बिहारच्या मुख्यमंत्री पदावर JD (U)नं दावा केलेला आहे. Nitish Kumar मुख्यमंत्री होते आणि राहणार असं JD (U)नं म्हटलंय. त्यामुळे आता बिहारमध्ये मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होतं ते पाहणं अतिशय औत्सुक्याचं आहे. ना भूतो न भविष्यती असं म्हणत JD (U)नं हे ट्विट केलेलं आहे आणि Nitish Kumar मुख्यमंत्री होते आणि राहणार असं म्हणत JD (U)नं मुख्यमंत्री पदावर दावा केलेला आहे. तर बिहारमध्ये अगदी महाराष्ट्र पॅटर्न आहे. संजय राऊतांनी हे ट्विट केलंय, जी आघाडी सत्तेवर येणार त्यांना 50च्या आत संपवलं असा निशाणा राऊतांनी साधलाय. निवडणूक आयोग आणि भाजप राष्ट्रीय कार्य करताय असाही टोला राऊतांनी लगावलाय. बिहारच्या निकालानं धक्का बसण्याची गरज नाही असं म्हणत संजय राऊतांनी हा निशाणा साधलाय. नेमकं काय ट्विट संजय राऊतांनी केलंय सविस्तर पाहूयात. बिहारच्या विधानसभा निवडणुका निकालानं धक्का बसण्याची गरज नाही. निवडणूक आयोग आणि भाजप यांचे हातात हात घालून राष्ट्रीय कार्य सुरू होते आणि ते पाहता यापेक्षा वेगळा निकाल लागणं शक्य नव्हतं. एकदम महाराष्ट्र पॅटर्न, जी आघाडी सत्तेवर येणार याची खात्री होती की त्यांना 50च्या आत संपवलं. दरम्यान तेजस्वी यांचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करायला वेळ लावला. Congress आणि RJD नं चुका केल्या असं अंबादास दानवे म्हणाले. Congress च्या विजयाचं प्रमाण हे अतिशय कमी असल्याचंही दानवेंनी म्हटलंय. Congress फक्त जागा वाटपात मोठा वाटा मागतं. अंबादास दानवेंनी Congress वर हा निशाणा साधलाय.
Congress जागा वाटपात याच्यात मोठ्या प्रमाणावर नुसता वाटा मागते. प्रत्यक्षात ज्यावेळेस विजयाचं वेळ येते त्यावेळेस Congress चं विजयाचं प्रमाण हे अतिशय कमी असतं. ही Congress ची मानसिकता आहे. आता आम्ही नगरपालिका वगैरे विषयी सुद्धा बोलतो तर Congress च्या कार्यकर्त्याची हीच मानसिकता असते आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं बाकीच्या लोकांचं सुद्धा नुकसान होत असतं. जागा वाटपाचा घोळ शेवटच्या दिवसापर्यंत हा नसला पाहिजे. Congress वाले जिथं इच्छा नसताना ही जागा द्या, ती जागा लढा, ही आम्ही लढतो, ती आम्ही लढतो. कित्येक ठिकाणी आमच्याच कार्यकर्त्यांना फोन, आमच्या पंजावर लढा, असं सगळीकडे चालतं. मला असं वाटतं हे काही योग्य नाही आहे. हे महाराष्ट्राच्या वेळेसच शिकायला पाहिजे होतं, जे बिहारमध्ये शिकले नाही. महाराष्ट्राची निवडणूक असताना उद्धवजी ठाकरे साहेबांना खूप आधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित केला असतं आणि खूप आधी जागा वाटप केलं असतं तर मला असं वाटतं परिणाम वेगळे दिसले असते. परंतु जी चूक महाराष्ट्रात केली ती चूक बिहारमध्ये सुद्धा पुन्हा एकदा झालेली आहे.
तर बिहारमध्ये Tejashwi Yadav आंचा चेहरा घोषित केलाच होता असं वडेट्टीवारांनी उत्तर दिलंय. महाराष्ट्रामध्ये बघितलं तर जागा वाटपाचा तिढा सर्वांमुळेच झाला होता असं प्रत्युत्तर वडेट्टीवारांनी दानवेंना दिलंय. घडलेल्या घटनेवर चर्चा करण्यापेक्षा पुढे गेलं पाहिजे, महाविकास आघाडी म्हणून सर्व निवडणुकीमध्ये एकत्र येण्याची मानसिकता ठेवली पाहिजे. अंबादास दानवेंच्या या वक्तव्यानंतर वडेट्टीवारांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
आता बिहारमध्ये Tejashwi Yadav यांचा चेहरा आम्ही घोषित केलाच होता. उलट भाजपानीच तळ्यात मळ्यात चाललं होतं त्या महायुतीचं, महागठबंधनी चेहरा दिला. आता महाराष्ट्राच्या निकालाच्या संदर्भात चाललं तर सर्वच जबाबदार आहेत. कोणी घोळ घातला तर सगळ्यांनीच घातला. जागा वाटपाचा तिढा शेवटपर्यंत त्या सगळ्यामुळेच झाला आहे. हे सगळं सर्वश्रुत आहे. आता झालेले काही घडलेल्या घटनांवर चर्चा करण्यापेक्षा नव्यानं आपण पुढे जायची तयारी ठेवली पाहिजे आणि या संदर्भात आपण महाविकास आघाडी म्हणून सगळ्या निवडणुकामध्ये एकत्र येण्याची मानसिकता ठेवली पाहिजे.